मुलांची काळजी, एक पंधरा वर्षाचा मुलगा बेपत्ता. नमस्कार मित्रांनो, मी नरसिंग भुरे Aarogyadoot Newsमधून एक अत्यंत चिंताजनक बातमी घेऊन तुमच्यासमोर आलो आहे. आज मी जे सांगणार आहे ते प्रत्येक पालकांनी, प्रत्येक नागरिकांनी शांतपणे मनापासून ऐकायला हवं, कारण आजचा दिवस सर्वांसाठी काळजीचा आहे. घटना दिनांक पंधरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी पाचोरा शहरातील एका घरात सकाळपासून हशा नाही, शांतता नाही. तिथे फक्त एकच प्रश्न आहे, आमचा मुलगा कुठे गेला? पाचोरा येथील पंधरा वर्षाचा मुलगा आज सकाळी नेहमीप्रमाणे चार वाजता रनिंगसाठी एम एम कॉलेजच्या मैदानावर गेला, पण आज फरक इतकाच, तो परत घरी आला नाही. कुटुंबाची धावपळ, हातबलता. सकाळचे पाच वाजले, सहा वाजले. आईने वाईट पा वाट पाहिली की आता येईल. वडिलांनीही विचार केला कदाचित मित्रांकडे असेल, पण तसा तास तास सरत गेले. फोन लावले, नातेवाईकांकडे चौकशी केली, शहरात, कॉलनीत, कॉलेजच्या आसपास दिवसभर शोधाशोध झाली, पण हा मुलगा कुठेच आढळून आला नाही. आई वडील, बहीण, लहान भाऊ सगळे रडत आहेत. घरातील प्रत्येक व्यक्ती दगदगत बसले आहेत. हे काय चाललं आहे? मुलगा कुठे गेला? कोणाबरोबर गेला? का गेला? एकही उत्तर नाही. हा मुलगा भुसावळ येथील बियाणी मिलिटरी स्कूलमध्ये दहावीमध्ये शिकतो. सध्या सुट्टीसाठी तो पाचोऱ्यात आला होता. परवा सोमवारी शाळा सुरू होत होती. आई वडील म्हणतात उद्या रविवार आहे, आम्ही त्याला शाळेत सोडवण्यासाठी घेऊन जाणार होतो, पण त्याच्या आधीच आज सकाळी तो हरवला. वय पंधरा वर्ष, राहणार पाचोरा. आज सकाळी चार वाजता रनिंगसाठी गेला. एम एम कॉलेज मैदान परिसरातून गायब. दिवसभर कुठेही आढळलेला नाही. त्याच्या वडिलांचा व्यवसाय मोबाईल टावर इथे काम करतात. घरी एक बहीण आणि एक लहान भाऊ, दोघेही रडून रडणं थांबत नाहीये. त्यांचा फोटो स्क्रीनवर दिसत आहे, कृपया नीट पहा. कुठे दिसला तर तात्काळ संपर्क करा. वडिलांचा मोबाईल क्रमांक आहे एक्क्याण्णव अठ्ठावन्न सत्याहत्तर छत्तीस चौतीस. कृपया कोणालाही हा मुलगा कुठे दिसला, ओळख पटली, फिरताना दिसला, कोणासोबत दिसला, काहीही माहिती मिळाल्यास तात्काळ या नंबरवर फोन करा. पाचोरा पोलीस स्टेशनमध्ये याबाबत माहिती देण्यात आली आहे. जनतेला आवाहन आहे मित्रांनो, आपण कितीही व्यस्त असलो तरी आपल्या आजूबाजूची, आपल्या मुलांची काळजी घेणं खूप आवश्यक आहे. आज पंधरा वर्षाचा मुलगा गायब झाला ही फक्त एक घटना नाही, तर प्रत्येक पालकासाठी एक मोठा धडा आहे. सकाळी रनिंग असो, क्लासेस असोत, खेळ असोत, मुलं कुठे जात आहेत, कोणाबरोबर जात आहेत, किती वाजता परत येतात याकडे लक्ष देणं आजच्या काळात खूप महत्त्वाचं आहे. कृपया हा व्हिडिओ शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. कदाचित तुमच्या एक शेअरामुळे एक कुटुंब पुन्हा हसताना दिसेल. अखेरचा शब्द, आईचं रडणारे डोळे, बाबांचं हातबल होणं, भाऊ बहिणीचं थरथरणारे हात हे दृश्य कुणीही बघू नये. हा मुलगा सुरक्षित सापडो हीच देवाकडे, प्रशासनाकडे आणि आपल्या सर्वां सर्वांच्या मदतीकडून अपेक्षा आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.